Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस मानोरा चौक येथे शिवसेना उबाठा गटाकडून रास्ता रोको. शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी खासदार संजय देशमुख कार्यकर्त्यांसह उतरले रस्त्यावर. मानोरा चौक दिग्रस येथे शिवसेना उबाठा शिवसैनिक गटाकडून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या तातडीने पूर्ण करा, या सर्व मागण्या घेऊन यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख यांच्या नेतृत्वात शिवसेना उबाठा गटाचे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मानोरा चौक येथे एक तास चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी फार मोठ्या प्रमाणात चक्काजाम झाल्यामुळे प्रवासीयांना एक तास आंदोलन चालू असताना आपली वाहने थांबवावी लागली. शिवसेना उबाठा शिवसैनिकांकडून सरकारचा तीव्र निषेध नोंदविण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.
त्याची काही गरज नाही, परंतु भारतीय इतिहास वाचत असताना, आपण वाचलंय, वाचत असताना एक बाब लक्षात येते, मुघलांच्या काळात सुद्धा कास्तकारांना त्रास नव्हता. तो शेत सारा घ्यायचे, मात्र शेतीसाठी त्यांनी कधी त्रास दिला नाही. हे मुघलाच्या पलीकडचे सरकार आहे. देवाभाऊ गोड बोलते, त्यांचा तो स्वभाव आहे, गोड बोलते आणि कडू डोस पाजते कास्तकारांना. मित्र, काही गोष्ट त्यांनी केल्या आहेत, ते जर पूर्ण केली नाही तर काय करावं? वंदनीय शिवसेना प्रमुख जेव्हा बोलायचे तेव्हा ते सांगायचे की आधी त्यांच्या कानात सांगा, तुमचे काम काय आहे ते आधी त्यांच्या कानात सांगा. आज आपण सरकारच्या कानात सांगून राहिलो आणि जर यांनी काही केलं नाही तर याने रस्त्यावर आणि जोराने हाणू, ते हाणल्याशिवाय आपण राहणार नाही. शिवसैनिक त्यालाच म्हणतात, बाळासाहेब त्यालाच म्हणतात. मित्र, प्रत्येक शिवसैनिकाच्या अंगात शिवसेना प्रमुख अवतरले पाहिजे आणि हरामखोरांना रस्त्यावर तुडवलं पाहिजे. शेतीच्या शेती पूर्ण शेतचे शेत पाण्याखाली दबून आहे, पिकं करपली, पिवळे
उद्ध्वस्त झाली आणि रस्ते पण चांगले राहिले नाहीत. म्हणून या ठिकाणी मी एक, आपले मुलं काय म्हणतात, शासनाचं उलट धोरण, शासन आत्महत्या केल्यावर तुम्हाला 5-10 लाख रुपये देतात, पण माझं म्हणणं आहे प्रत्येकाला 2 लाख रुपये जरी जिवंतपणी दिले तर एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. पण हे उलट धोरण असल्यामुळे या ठिकाणी सर्व उलट होत चालला आणि भाव नाही, काही नाही. म्हणून आपल्या मुलांसाठी कितीही अडचण आली तरी आपण आत्महत्या करू नये. आत्महत्या हा पर्याय नाही. काहीही झालं तरी जीव डबल येत नाही. म्हणून त्याच्यावर आपल्या मुलांनी, आपले मुलं काय म्हणतात, काही मुलांना आपल्या कारण आज या ओल्या दुष्काळामुळे आमच्या शेतकऱ्याचं केवळ पीक वाहून गेलेलं नाही, तर आमच्या शेतकऱ्याच्या लेकराची फी वाहून गेलेली आहे, आमच्या शेतकऱ्याची स्वप्न वाहून गेलेली आहेत, आमच्या शेतकऱ्याच्या लेकीबाईच्या लग्नाचं स्वप्न वाहून गेलेले आहे आणि आमच्या शेतकऱ्याचं भविष्य वाहून गेलेलं आहे. तरी पण देखील इथले निगरगट्ट सरकार, हे ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेली ही नाजायज सरकार आमच्या शेतकऱ्याचं दुःख ऐकायला तयार नाही. परंतु या ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेल्या नाजायज पेशव्याच्या या सरकारला मी सांगेन, या देशामध्ये तुम्ही, अरे या देशामध्ये जर तुम्ही शेतकऱ्यावरती अशा प्रकारचा अन्याय अत्याचार करत असाल, ओला दुष्काळ जाहीर करत नसाल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीचा पंचनामा करून त्याला पाहिजे तसा मोबदला देत नसाल, तर आता शेतकरी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. कारण की या महाराष्ट्राचा इतिहास आहे, त्यामध्ये यवतमाळचा इतिहास आहे. कारण या यवतमाळच्या भूमिपुत्रानं या देशाला एक सिंहाची डरकाळी, सिंह गर्जना केली होती. माननीय या देशाचे कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेबांनी या देशाला शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या सर्व समस्या सुटल्या पाहिजे, त्यासाठी त्यांनी पुणे येथे, येरवडा येथे सिंह गर्जना केली होती की शेतकऱ्याला हा कारखानदार झाला पाहिजे म्हणून त्यांनी तशी सिंह गर्जना करणारा हा महाराष्ट्रातला एक दिग्रस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.